आज होणाऱ्या मतदान प्रक्रियेत मतदारांना किंवा मतदानाच्या प्रक्रियेत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना त्रास झाल्यास त्यांच्यावर लगेचच औषध उपचार करण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने प्रत्येक मतदान केंद्रासाठी आरोग्य पथक स्थापन करून आरोग्य किट उपलब्ध करून दिले असल्याची माहिती महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेघना जोगदंड यांनी दिली आहे. सध्या उन्हाचा पारा वाढल्याने उष्माघाताचा त्रास होण्याची शक्यता असल्याने या मतदान प्रक्रियेमध्ये सर्व मतदान केंद्रावर आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिका आरोग्य विभागाने नियोजन केले आहे. तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयात वैद्यकीय कक्ष सुरू करण्यात आला असून 23 रुग्णवाहिका देखील सज्ज ठेवण्यात येणार आहेत. मतदारांना आरोग्य विषयक कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास त्याला लगेचच मदत मिळेल यासाठी प्रत्येक केंद्रावर आरोग्य किट वाटप केले असून आरोग्य सेविका या देखील उपस्थित राहणार आहे.
नमस्कार. उद्या दिनांक 13 मे 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. त्यासाठी प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. मनपाचे माननीय प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत सर आणि आरोग्य विभागाचे प्रमुख डॉक्टर पारस मंडलेचा सर यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनानुसार सर्व लोकेशन्सवर, मतदानाच्या सर्व लोकेशन्सवर वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलेलं आहे. त्यासाठी वैद्यकीय पथकामध्ये एक आमचा आरोग्य कर्मचारी असेल आणि एक आशाताई असेल. मेडिसिनचे दोन प्रकारचे किट येणार आहेत. एक निवडणूक विभागाकडनं आहे आणि एक प्रत्यक्ष मनपाकडनं मेडिसिनचं किट तयार करण्यात आलं, ज्यामध्ये ORS, paracetamol जे आवश्यक ड्रग्ज आहेत ते, शिवाय कुणी चक्कर येऊन पडलं, कुणाला काही लागलं तर फर्स्ट एड किट म्हणून तर ड्रेसिंगचं सामान आहे. शिवाय कुठेही कचरा होऊ नये म्हणून सॉलिड वेस्ट आणि बायोमेडिकल वेस्टच्या बॅग्स पण दिलेल्या आहेत. आणि मतदारांमध्ये किंवा तिथे निवडणुकीचे जे कर्मचारी त्यांच्यामध्ये उष्माघाताबद्दल जनजागृती आपण 2-3 दिवस आधीपासूनच एरियामधनं करत आहोत. शिवाय त्याचे पोस्टर्स पण आपण त्या ठिकाणी डिस्प्ले करणार आहोत. कुणाला काहीही त्रास झाला तरी आपली पूर्ण टीम सज्ज आहे. त्यांना ट्रेनिंग पण त्यासाठी 3-4 दिवस आधीपासून वेगवेगळ्या ट्रेनिंग्स आयुक्त सरांच्या लेवलला, MO सरांच्या लेवलला होत आहेत आणि ते सर्व ट्रेनिंग्स आपण कर्मचाऱ्यांचं पण घेतलेलं आहे. याशिवाय त्यासाठी ॲम्ब्युलन्सेस पण तैनात करण्यात आले. एकूण 23 ॲम्ब्युलन्सेस तैनात करण्यात आले. त्यापैकी 9 मनपाच्या आहेत, 108 गाडी, 6 ॲम्ब्युलन्सेस आहेत आणि प्रायव्हेटमधनं आपल्याला 8 ॲम्ब्युलन्स मिळालेल्या आहेत, ज्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आपण डेप्यूट केलेल्या आहेत. कुणाला काही गरज पडली तर आपल्याला शिफ्ट करता यावं. तसेच जे निवडणुकीसाठी काम करणारे किंवा निवडणुकीमध्ये ॲक्च्युअली अधिकारी किंवा कर्मचारी जे ऑन ड्युटी आहेत त्यांना अचानक काही त्रास झाला तर त्यासाठी एकूण 22 हॉस्पिटलमध्ये आपण सुविधा केलेली आहे. त्यापैकी 2 आहेत ते गव्हर्नमेंटचे, घाटी अँड डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, आणि 20 प्रायव्हेट हॉस्पिटल तिथे त्यांना मोफत उपचार प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे कुठे कोणालाही त्रास होणार नाही याची संपूर्णतः काळजी आणि खबरदारी घेतलेली आहे. शिवाय ते लोकेशन्स किंवा मतदान केंद्र ज्या आरोग्य केंद्राच्या अंतर्गत आहे तेथील आरोग्य अधिकारी स्वतः तिथे व्हिजिट करणार आहेत. ते काही कुणाला लागतंय हे बघणार आहेत, कुणा पेशंटला गरज पडली तर कुणाला रेफर करायचं काही स्वतः जातीने ते पाहणार आहेत. तर अशा प्रकारे मनपाचा विभाग पूर्णपणे सज्ज झालेला आहे.
मॅडम, आपलं नाव?
आम्ही doctor Megha Jogdand, incharge medical officer, CIDCO N8, Manpa hospital.